अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटल संचालक डॉक्टर प्रवीण केंगे व दीप्ती केंगे यांच्या वतीने आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिक्षक आणि हास्य क्लब शिक्षक यांना योगरत्न सन्मान समारोहाचे आयोजन अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटल, दास मारुती मंदिर जवळ, चेतनानगर, राणेनगर येथे करण्यात आले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आयोजकांच्या वतीने कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वर्ल्ड रेकॉर्ड योग गुरु प्रज्ञा पाटील, स्मिता शिंदे, लोकनामा संपादक श्याम उगले, योग शिक्षक रामनाथ गंभीरे, सुभाष वाणी, जया पाटील, सुनील कोंडगे, सुनीता शेवाळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी वर्ल्ड रेकॉर्ड योग शिक्षक प्रज्ञा पाटील यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
तुम्ही दुर्मिळ आहात आणि म्हणून तुम्हाला हा पुरस्कार दिला जातो आहे. परंतु हा पुरस्कार घेतल्यानंतर त्याला खरं उतरण्याची सुद्धा जास्त जबाबदारी असते तुमची. म्हणजे आजपासून अजून एक पाऊल तुम्हाला वर सरकायचंय. आता तुम्ही छोट्याशा डबक्यात असाल समजा, तर विशाल अशा नदीत प्रवेश करा, त्याच्यानंतर समुद्रात प्रवेश करा. असं तुम्हाला हे सांगण्याचं पुरस्कार स्वार्थ आणि परमार्थ असतो इथे. सरांनी पुरस्कार दिला, तुम्हाला जोडून घेतलं, है ना? आणि योग हे शिकवतो की नाही, अगोदर स्वार्थ आणि मग परमार्थ. पहिले स्वतःकडे बघा, मी योग शिक्षक आहे हे मला सांगण्याची गरज नाही पडली पाहिजे, हे माझ्या कृतीतून दिसलं पाहिजे. लोकांनी विचार बघितल्याबरोबर कळलं पाहिजे, अरे हे काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व आहे बरं का, काहीतरी वेगळं काम करतंय बरं का. मग अरे हा योग करतायत का, म्हणूनच बरं का, ते जाणवते आम्हाला तुमच्यात. असं मेसेज आपल्या सगळ्या वागणुकीतून, कृतीतून पास करण्याची जबाबदारी तुमची आजपासून आहे. आणि सर, हास्य क्लब योगाचाच एक प्रकार आहे. योग शिक्षकांना तुम्ही या ठिकाणी हे सगळे पतंजली साधनेचा प्रचार आणि प्रसार करतात. आपलं पंचकर्माचं सेंटर आहे इथे. पंचकर्म हे सुद्धा योगाचा एक भाग आहे, माहिती आहे का तुम्हाला? हठप्रदीपिका आणि तिसरा आहे घेरंड संहिता. घेरंड संहितेमध्ये पण शुद्धिक्रियांचा उल्लेख आहे, पण तो वेगळ्या पद्धतीचा आहे. हठप्रदीपिकेत मात्र पूर्ण पंचकर्माचा उल्लेख आहे, षटकर्माचा, सॉरी, षटकर्माचा उल्लेख आहे. तर हा सुद्धा एक योगाचा भाग आहे, अंतरशुद्धीसाठी याचा, म्हणजे फिजिकल शुद्धी. पतंजली योग मानसिक शुद्धीचा उल्लेख करतात, हठ प्रदीपिका ही फिजिकल शुद्धीचा उल्लेख करतात. तर फिजिकल जी शुद्धी आहे, आंतरिक इंद्रियांची शुद्धी, ती षटकर्मामार्फत म्हणजेच पंचकर्मामार्फत केली जाते. तर अशा पद्धतीने हा सुद्धा एक योगाचा भाग आहे. आणि आपण या ठिकाणी सगळ्यांशी आज जोडले गेलेलो आहोत, सरांशी आपण जोडलं गेलो आहोत. हा एक अजून चांगला योग या ठिकाणी घडलेला आहे. आणि तुम्हा सगळ्यांवर एक आता आजपासून रिस्पॉन्सिबिलिटी आलेली आहे की तुम्हाला योग रत्न पुरस्कार मिळालेला आहे, तर तुम्हाला अजून जास्त स्वतःला इलॅबोरेट करायचं आहे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे गुरु ब्रह्मा पण आहे, गुरु विष्णू पण आहे आणि गुरु महेश पण आहे.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते योग शिक्षक आणि हास्य योग शिक्षकांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रशस्ती पत्रक देत पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी 150 पेक्षा अधिक शिक्षक, अनेक तालुक्यांमधून आलेल्या योग शिक्षकांचाही सन्मान करण्यात आला. लोकनामा संपादक श्याम उगले यांनी या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या.
योग ही जी गोष्ट आहे ती कशासाठी आपण करायची आहे? तर साधे आताच आपण सांगितलं, करो योग रहो निरोग, म्हणजे निरोगी राहण्यासाठी योग आहे. तर निरोगी राहण्यासाठी आहे इथपर्यंत बरोबर आहे, फक्त निरोगी ठेवण्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी त्याचं एवढं संशोधन, त्यांचं आयुष्य वेचून ते तयार करून नाही ठेवलेलं. तर निरोगी शरीराची आपल्याला आवश्यकता आहे, कारण निरोगी आपलं जर शरीर असेल तर आपण परमेश्वराची साधना करू शकतो. त्याच्यासाठी जे काही आवश्यक आपल्याला आसनं असतील किंवा ज्या गोष्टी योगा असेल, समाधी, ध्यान वगैरे ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी शरीर निरोगी असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं निरोगी असणं ही या योगाचं अत्यंत बाय प्रॉडक्ट आहे, त्याचं मुख्य उद्दिष्ट ते नाही आहे. त्याच्यामुळं योगाचं उद्दिष्ट आहे, साध्या सोप्या भाषेत बोलायचं तर मोक्ष मिळवणे. मोक्ष म्हणजे मेल्यानंतर स्वर्ग मिळवणे, याला मोक्ष नाही म्हणत. मोक्ष म्हणजे आपण जिवंत असतानाच आपण या सगळ्या दुःखांपासून मुक्त होणे म्हणजे मोक्ष आहे.
हास्य शिक्षक सुभाष वाणी यांनी हास्य क्लबचे विविध प्रात्यक्षिक सादरीकरण करून हास्याचे महत्त्व सांगितले.
टेन्शन बाहेर टाकायचं हसत हसत. आ आ आ. परंतु आपलं एक सवय आहे, आपलं टेन्शन दुसऱ्याच्यावर टाकतो. माझं टेन्शन गेलं दुसऱ्यावर चालू होऊन जाईल. आपण असं न करता जास्तीत जास्त बाहेर त्यांचं पण कचरा जमा करून सगळं मिळूनच बाहेर टाकायचे. सगळ्यांचा कचरा घ्या डस्टबिन मध्ये, आजूबाजू लोकांचं पण टेन्शन भरा. रेडे? आ जमा झालं. आता कुणाचं किती टेन्शन जमा झालं मला माहिती नाही. रेडे? आ रेडे? ए व्हेरी गुड.
डॉक्टर प्रवीण केंगे यांनी अष्टांग हॉस्पिटलच्या विविध उपक्रमांची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
एक मी शिकवला आणि तेव्हापासून खूप आमच्यात बदल झाला. अष्टांग आयुर्वेद जसं वाढत गेलं, त्याचा एकच ध्येय होता की प्रत्येक व्यक्तीपर्यंत आयुर्वेद पोहोचवणे. पण आयुर्वेद पोहोचवत असताना जे काही मर्यादा आपल्या प्रत्येकाला आहे, आयुर्वेदाला, योगाला, हास्य योगाला, बरोबर, हे आपण जर एकत्रितरित्या काम केलं तर खरंच आपण आपली जी भावी पिढी आहे, आपल्यापासून आपल्या घरातील जे काही 35-40 इथलं आहे किंवा 15-20 वर्षातले किंवा आज 7-8-10 वर्षाचे आहेत, आज लहान मुलांना देखील अनेक रोग होत आहेत जे आपण बघतोय, डायबिटीज झालं किंवा ताणतणाव, स्ट्रेस, जे चिडचिड होते, या सगळ्यातून जर खऱ्या अर्थाने पुढील 25-30 वर्षानंतर जो भारत राहील ते आपण आज जर विचार केला आणि त्यात जर खरं चांगला बदल आणायचा आहे तर आपण सगळे मिळून आणू शकतो, एक व्यक्ती नाही आणू शकत. आणि त्यासाठीच अष्टांग आयुर्वेद नेहमी सामाजिक उपक्रम पुढे नेत असते. आजपर्यंत सांगण्यास आनंद होतो की नाशिक नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात तालुका लेवलला मागच्या 15 वर्षात 4000हून जास्त शिबिर, मोफत तपासणी शिबिर आम्ही आयोजित केले आहे. मागील 15 वर्षात 60,000 पेक्षा जास्त रुग्णांना शुद्ध आयुर्वेदिक उपचाराने पूर्ण बरं करण्यास आम्ही मदत केलेली आहे. तसेच 12,000 पेक्षा जास्त मणक्यांचे आणि सांध्यांचे ऑपरेशन टाळण्यास अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटलने आयुर्वेदिक उपचार पद्धतीने मदत केलेली आहे. अष्टांग आयुर्वेद हॉस्पिटलचे 50हून अधिक तज्ज्ञ स्टाफ एकत्रितरित्या काम करतात. त्यांचे एकच ध्येय असतं की आलेला प्रत्येक व्यक्तीला आयुर्वेदिक योग, निसर्ग उपचार याने तो पूर्ण बरं झाला पाहिजे. आणि त्यासाठीच हा जो कार्यक्रम आज आपण आयोजित केलेला आहे, हास्य क्लब शिक्षक, योग शिक्षक आणि आयुर्वेद हे सगळं कुठली देण आहे तर भारताची देण आहे. यांनी जर एकत्रितरित्या काम केलं तर आपण आपलं शहर, आपलं राष्ट्र आणि आपलं भारत देश तील प्रत्येक व्यक्ती निरोगी राहू शकतो. त्यासाठीच आज हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि या कार्यक्रमासाठी एवढी आज तुम्ही सगळेजण उपस्थित झाले याचं सगळं श्रेय मी गंभीरे सर, वाणी सर आणि स्मिता शिंदे मॅडम, लता शिंदे मॅडम तुम्हाला देऊ शकतो, कारण की यांनी जी मेहनत घेतलेली आज ह्या कार्यक्रमासाठी हे सगळं श्रेय सर तुमचं आहे. Thank you very much. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. Over to you Komal madam.
Deepti Kenge यांनी सर्व उपस्थित यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
आज सगळ्यात महत्त्वाचं, आजचा दिवस का निवडला तर त्याचं एकमेव कारण की योग दिनाच्या दिवशी तुमच्या इतकं बिझी कोणी नाही, बरोबर ना?
तर त्याचसाठी आज आपण इथे जमलात सर्वजण. आज हा प्रोग्राम आपण शनिवारी अरेंज केला. आज प्रचंड सकाळपासून पावसाची रिमझिम चालू होती. मनात शंका होती, काय होणार प्रोग्रामचं. पण सगळ्यात महत्वाचं, आज हा छोटखानी कार्यक्रम जरी असला तरी आज माझ्या अष्टांगच्या तिन्ही ब्रांचच्या सर्व सहकारी वृंदांनी आणि डॉक्टरांनी जे परिश्रम घेतले त्याबद्दल मी माझ्या स्टाफची कायम ऋणी राहील.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन डॉक्टर कोमल वालझाडे यांनी केले, तर स्वागत अर्चना आठवे यांनी केले. यावेळी दीपाली शेट्टे, सपना कातवटे, डॉक्टर अंकिता खैरनार, डॉक्टर प्राची रसाळ, भूषण बेलगावकर यांच्यासह अष्टांग हॉस्पिटल स्टाफ, योग शिक्षक आणि हास्य योग शिक्षक, हास्य क्लब सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी.